नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर आज एकोणीस नोव्हेंबरचा लोह्याचा बैल बाजारात आपण आलो आहोत. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बाजार म्हणजे लोहा बाजार, बैल बाजार म्हणतात. पूर्ण बाजारामध्ये लाल कंधारी जोड्या राहतात व तुरळक अदर कलरमध्ये राहतात, जसे ढवळे, काळे बांडे गोरे, तसेच लाल बांड्या कलरमध्ये जास्त करून तर लाल कंधारमध्ये राहतात जोड्या मित्रांनो. तर आज इथं बाजारातील गोऱ्यांच्या आणि बैलांचे काय बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तसं मित्रांनो, बाजार सकाळी आठ वाजल्यापासून चांगला होतो, बारा एक वाजेपर्यंत फुटतो मित्रांनो. बारा एक वाजता वाजता बाजार फुटतो. तर चला पुढे व्हिडिओ.
नाही नाही, जा तिकडे जा मग. जा रिवर्स बोलायला जायचं. नाही रिवर्स बोलतो काय नाही.
नाही, मी म्हणले ते म्हणा, ते म्हणले म्हणा, मी ते ते नाही म्हणले, मी म्हणाय
म्हणतात मग ते
मी म्हणाय नाही, पण ते म्हणलं मग काय कुठे आपल्याला
इंदिरा दुसऱ्यासाठी मला काय
माझ्यासाठी मला तुला तेच म्हणलं की
जाते तर घेणार एकच राहते.
कायची नको गोरा इकू नको घेतला सर, गोरा इकू नको घेतला सर.
पाच बोरला गोर जरी हरपलं तर मी भेटणारा माणूस नाही.
तुला एक सांगायला, एक वर राहू दे घरी सहा महिने तुझ्या,
हरपू दे पहिले पाच हजार हरपले भेईन मी जाऊ दे म्हणतो.
सहा महिने वर राहू दे तुझ्याजवळ, गोरा इकू नको.
खरंच बोलतो मी, उद्या हातात देतो त्या हातात
आता पाच हजार न वाकडं झालंय का देणं आणि घेणं.
तेच म्हणालो.
तू म्हणशील किती पैशाला गोरा इकाय सुगावचं घेतल्या ना एवढं म्हणशील.
वासरू वासरूचा मित्रांनो सौदा चालू आहे. कोणत्या गावचे मा? कोणत्या गावचे?
सुगाव समजा
काय म्हणाले याची?
एक लाख रुपये. मी बोलच ना, एकही गोष्ट कमी द्यायची नाही. बोलायचं नाही. काय बोललं की मला माझं चांगलं नाही. ए,
नाही जत्रा
मला सांगून टाका.
कोणत्या गावचे? पोलीसवाडीचे का? तर बघा मित्रांनो, पोलीसवाडीचे ठोकरमध्ये वासरेत. सौदा चालू काय मित्रांनो यांचा.
उगा कसं आणि कसं माणसं जमा करायची असली तर मग काही करू नको. पण असून नासून फायदा नाही, काहीच नाही. ऐक ऐकायचे का ना का? मग हे पाचशेची नोट मी वजनात त्याच्या हातात त्यामध्ये मी वजनात वजन करायचं असलं तर कर.
हा पुढून धरतो थांबा.
देव का?
लेकरू आहे संग. सर तिकडे लेकरू आहे संग.
हा
येते की नाही बाबा?
बघा मित्रांनो, सौदा झाला गोऱ्याचा. हे आदत आहेत का दोन्ही जोड्या?
हा.
दोन्ही जोड्या आदत आहेत. ही आदत आहेत का? याची काय म्हणाल मामा?
एक पाच.
एक पाच. कामाला गिमाला ह्याला सगळं लावून देऊ.
लावून देतो त्याला, नांगराला आत्ताही लावून देतो.
काही मारत गिरत नाहीत ना तसे मामा काही? तर बघा मित्रांनो, खाली एक लाख पाच हजार सांगायलेत. चार साडेचार फूट हाईट येईन ह्याची. दोन्ही आदत आहेत. किमतीला एक लाख पाच हजार रुपये सांगायलेत. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी रमी होते. चांगला जोड आहे. लाल कंधारमध्ये मित्रांनो दोन्ही पण. यायचे काय म्हणाले बाय?
का याची एक पंधरा.
यायचे एक पंधरा. हे दाताला कसे?
चार चार.
दोन्ही चार चार. कामाला गिमाला एक नंबर आहेत ना?
एक नंबर लावून घ्यायची.
काही मारत गिरत तसं काही नाही ना?
काही गॅरंटी रुपयावर न्यायची.
आपलं गाव कोणतं?
हो, पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत का? आपला मोबाईल नंबर काय?
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस. दाताला
दाताला हे चार चार.
हे चार चार आहेत का? याची काय म्हणाले? याची काय म्हणाले?
याची एक दहा.
एक दहा सांगायले का? कामाला गे मला सांगले ना?
लावून घ्यायचं.
काय मारणार बसणार काय तसलं काय नाही ना?
समजा एकदम गॅरंटी द्यायची.
हे बी आपलेच आहेत का?
आपले
हे कसे दाताला?
दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? कामाला गिमाला चांगले आहेत ना?
सगळे एक नंबर.
काही बाटा कुठला बाहेर बशा गिशा काही तसं काय काय नंबर एक आहेत ना?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, नंबर एक.
हे चार जोड्या आहेत ना आपल्या का पाच? पाच जोड्या पूर्ण धावून आपली का?
हो, हे सगळी टोटल. हो.
तर बरं, आपलं गाव कोणतं? पोलीसवाडी ना?
पोलीसवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
नंबर काय?
नंबर त्र्याण्णव पंचवीस पंचवीस सहासष्ट चोवीस.
ठीक आहे. दर बाजार राहतो का?
हो, दर बाजार राहते.
तर बघा मित्रांनो, दर बाजार यांची धावण राहते. पूर्ण पाच सहा जोड्या राहतात दर बाजारी. आज पाच जोड्या आहेत, बघून घ्या. हो, बाजारात दर बाजारी राहते, पूर्ण खात्रीच्या जोड्या राहतात. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा व्यवहारात नक्की.
ते आली तर
याची काय म्हणाले?
याची एकतीस,
एकतीस. आणि ढवळे
ढवळ्याची एक चोवीस.
एक चाळीस. दाताला कशी ते?
हे सहा सहा.
सहा सहा. ही सिंगल आहे का?
हे सिंगल आहे.
याची काय म्हणाले?
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दात.
आणि हा ढवळा दाताला आला.
हे दाताला आला आहे.
याची काय म्हणाले?
ह्याचे एकाहत्तर.
एकाहत्तर. ही जोडी या या जोडीची काय म्हणाले?
हे जोडी एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. हे दाताला कशी
ते आले तर नेमके.
जुळले हे दाताला. हे भांडे
भांडे दोन दोन दात आहे.
दोन दोन दात. काय म्हणाले याची?
याचे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगितले. काम आले मला चांगले.
चांगले चांगले कामाला.
हे ठीक आहे.
हे टिके दोन दोन दात आहेत.
याची काय म्हणाले?
हे जे एकतीस.
आणि मोरे
मोरेचे सव्वा लाख.
दाताला कसे आहेत मोरे?
दाताला ते चार चार आहे.
चार चार.
हो हो, एकाच दावा.
पूर्ण एकाचे दावण आहे काही? बरं बरं. तर बघा मित्रांनो, ही पूर्ण एकाचे दावण आहे. गाव पोलीसवाडी, बाजगीर यांची दावण आहे. बघून घ्या, पूर्ण कलरमध्ये जोड्या राहत्या त्यांच्यापाशी.
कोण आहे मालक हो? नंबर मालकाचा
मालकाचा नंबर मला का ते करायचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव अठरा.
इकडे बघा जरा. पंच्याण्णव अठरा नव्याण्णव हां नव्याण्णव
हा, नव्याण्णव. मालक. नव्याण्णव पंचेचाळीस पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंचेचाळीस पंच्याहत्तर. गाव आपलं पोलीसवाडी का?
तुला माहित नाही का?
जोडून धरा ना बाय, दोन मिनिट एक फोटो घेऊ द्या. चालू का बाय सौदा? बरं. तर बघा मित्रांनो, बारा महिने यांच्यापाशी अशा कलरमध्ये जनावर भेटतात. पोलीसवाडीची दावण आहे. दोन दोन आहेत सध्या दाताला वासरं.
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. दोन्ही जोड आपलेच आहे ते.
नाही ते एकच आहे.
हे एकच आहे का? दाताला कशी आहे तो?
एक दोन आहे, एक चार आहे.
दोन दात कोणता आहे?
हे दोन दात, हे चार दात.
हे चार दात आहे का?
हम्म.
बरं. कामाला गिमाला सगळे चालते का?
हो.
काय मारत गिरत असं काही नाही ना?
नाही, काही नाही.
किंमत काय म्हणली याची?
त्यांची किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायली का? काही बटा नाही तसं काय?
नाही नाही.
आपला नंबर काय, मोबाईल नंबर नाव?
त्र्याण्णव पंचवीस बासष्ट आठ दहा.
डबल एकदा सांगा.
त्र्याण्णव पंचवीस बासष्ट अकरा दहा.
आपलं नाव काय?
संदीप गायकर.
बरं. व्यवहारात आले होईन कमी रे मी.
हो ना.
ठीक. कोणत्या गावचे तू?
पाच
बरं. कुठे शिकती? कुठे येते?
दहा किलोमीटरवर आहे इथं.
बरं बरं. आणि दाताला कसे दोन्ही?
दोन्ही आज दोन दोन दादा.
दोन दोन झालेत का? तर बघा मित्रांनो, आकर्षक असा जोड आहे. दोन दोन झाले. साडेचार पाच फूट हाईट येते, साडेचार पाच येते. पायाला गेला एकदम नंबर एक आहेत, कुठं वळलेले गिळलेले नाहीत. ॲक्टिव्ह आहे, सारखे तोंडाला गिंडायला आहेत, अंगाला पूर्ण सारखे आहेत. किंमत काय म्हणाली हो जोडीची?
किंमत पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी सांगायला.
हो हो, कमाला फमाला लावून.
कामाला की मला सुरळीत चालू आहे. काय मारे बसे काय तसला बाटा काय नाही ना, काही खोड नाही.
नाही नाही, काहीच नाही तसला काही नाही.
आपला नाव काय?
बालाजी संभाजी नाईकवाडे.
मोबाईल नंबर आपला?
ब्याण्णव झिरो नऊ नव्याण्णव झिरो नऊ एकाहत्तर.
जर आपल्या चॅनलतर्फे कोणी आलं तर होईन व्यवहारात कमी रे मी.
हो, होईल ना, हो आणि कमी कमी.
ठीक आहे, ठीक.